नमस्कार. घरच्या घरी प्रेग्नन्सीची गर्भधारणेची तपासणी कशी करतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. स्त्रियांमध्ये अठ्ठावीस दिवसानंतर त्यांचा पिरियड येत असतो. कोणाकोणामध्ये हा दोन चार दिवस कमी जास्त मागे पुढे असतो, पण हा पिरियड जर मिस झाला तर गर्भधारणा आहे किंवा नाही याच्याकरता कशा प्रकारे तपासणी करायची आहे, त्याची पूर्वतयारी काय आहे आणि त्या टेस्टचा निष्कर्ष, त्याचा रिझल्ट काय असतो ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. अठ्ठावीस दिवसाच्या नंतर जर एक आठवडा झाला असेल आणि पिरियड आला नसेल तर यू पी टी टेस्ट ही घरी करतात. मेडिकल स्टोअर्समध्ये प्रेगा न्यूज सारखे जे काही ब्रँड नेम आहे किंवा आणखी कुठल्या काही टेस्ट किट असतील, ह्या किट तुम्ही विकत आणून घरच्या घरी तपासणी करू शकता. या अशा प्रकारच्या ह्या ज्या किट असतात ह्या किट मेडिकल स्टोअर्समध्ये विकत मिळतात किंवा शासकीय दवाखान्यात सुद्धा ह्या फ्री ऑफ कॉस्ट मिळत असतात. त्या ठिकाणी गाईडलाईननुसार, तेथील मार्गदर्शननुसार ह्या टेस्ट त्या ठिकाणी होत असतात. आता ही टेस्ट करायची पूर्वतयारी नेमकी काय आहे, तर त्यासाठी नंबर एक म्हणजे अठ्ठावीस दिवसाच्या वर सात दिवस हे पिरियड मिस होऊन झालेले आवश्यक आहे आणि त्याकरिता तुमच्याकडे एक कंटेनर असणं आवश्यक आहे. या कंटेनरमध्ये स्वच्छ असलेलं हे कंटेनर, यामध्ये सकाळची पहिली युरिन घ्यायची आहे. या युरिनमध्ये सकाळच्या पहिल्या युरिनमध्ये एच सी जी हार्मोनचं प्रमाण हे व्यवस्थित असते आणि ही जी यू पी टी आहे ही प्रेग्नन्सीची जे कन्फर्मेशन आहे हे एच सी जी हार्मोनच्या थ्रूच होत असते आणि हे एच सी जी हार्मोन जे आहे हे युरिनमध्ये, लघवीमध्ये आढळून येत असतं. त्याकरिता ही यू पी टी ची टेस्ट आहे ही यू पी टी किट असणं आवश्यक आहे. सकाळची पहिली लघवी असणं आवश्यक आहे. एक फ्लॅट सरफेस, समांतर जागा, त्या ठिकाणी ही टेस्टची जी किट आहे ही ठेवायची आहे आणि या किटमध्ये या ठिकाणी हे कंटेनर आहे, म्हणजे या ठिकाणी युरिन जे आहे हे टाकायचं आहे आणि हा जो डिस्प्ले आहे यामध्ये सी आणि टी असे दोन दिसतात. सी म्हणजे कंट्रोल आणि टी म्हणजे टेस्ट. तर त्या जेव्हा आपण युरिन टाकतो या कंटेनरमध्ये किंवा या, या ठिकाणी टेस्टच्या या बाजूला, तर एक फ्लॅट सरफेसवर असं ठेवायचं आहे. समजा यामध्ये युरिन घेतलेली आहे आणि यामध्ये जे ड्रॉपर आहे या ड्रॉपरच्या साहाय्याने आपण किटमध्ये युरिन पुट करणार आहोत, ठेवणार आहोत. असे दोन थेंब आपण यामध्ये युरिन जर टाकली आहे किटमध्ये, तर एक दोन ते चार मिनटं हे फ्लॅट सरफेसवर ठेवायचं आहे. त्या ठिकाणी पंखा किंवा धूळ याचा कुठलाही प्रादुर्भाव या टेस्टसाठी या किटवर होता कामा नये. त्याने जो रिझल्ट आहे त्यामध्ये इंटरफेरन्स येऊ शकतात, त्या रिझल्टमध्ये काही गडबड होऊ शकते. त्याकरता ही किट आहे ही व्यवस्थित ठिकाणी ठेवणं आवश्यक आहे. आता दोन चार पाच मिनटं झाल्यानंतर या किटमध्ये आपल्याला बघायचं आहे की किती लाईन येत असतात. तर यामध्ये एक जे लाईन आहे हे कंट्रोलची लाईन आहे आणि दुसरी जी लाईन आहे ही टेस्टची लाईन आहे. तर आता याचा निष्कर्ष कसा तपासायचा, याचा रिझल्ट कसा तपासायचा, तर कंट्रोल लाईन जर एक आली असेल तर ती टेस्ट निगेटिव्ह आहे आणि कंट्रोल लाईन सोबत सोबत दुसरी लाईन आली असेल, टेस्टची जर लाईन आली असेल तर ती टेस्ट पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्ह आहे म्हणजेच गर्भधारणा त्या स्त्रीस झालेली आहे आणि त्यांनी पुढील उपचाराकरिता, पुढील मार्गदर्शनाकरता स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांच्या साह्याने त्यांचा औषधोपचार करायचा आहे. कधी कधी या टेस्टमध्ये रिझल्ट येत नाहीत, पण गर्भधारणा झाली असते तेव्हा काय करायला पाहिजे याच्याबद्दल तुम्ही तुमच्या गायनेकोलॉजिस्ट करून ओपिनियन घेऊन पुढील बीटा एच सी जी आहेत किंवा सोनोग्राफी आहेत किंवा आणखी गायनेकोलॉजिस्ट ज्या प्रकारे सांगतील त्या प्रकारे तुम्हाला औषधोपचार करणे आवश्यक आहे. कधी कधी याच्यामध्ये टेस्ट लवकर येत नाही, त्याकरता गायनेकोलॉजिस्ट एक दोन दिवसांनी पुन्हा टेस्ट करायला सांगतात आणि ते पुन्हा व्हेरीफाय करत असतात. कधी कधी एकदम फेंट लाईन असते तर ती लाईन पहिल्या वेळेस किंवा पहिल्या काही दिवसात एच सी जीचं प्रमाण, ह्युमन गोनॅडोट्रॉपिन हॉर्मोनचं प्रमाण हे कमी राहते, त्याच्यामुळे ती फेंट लाईन येते. पण जसे जसे दिवस वाढतात तसे तसे त्या लाईन क्लिअर होतात. कधी कधी मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट असते, कधी कधी या टेस्टच्या ज्या किट आहेत ह्या व्यवस्थित नसतात, याने सुद्धा रिझल्ट इंटरफेरन्स होऊ शकतो. तेव्हा प्रेग्नन्सी कन्फर्म करण्याकरिता गायनॅकॉलॉजिस्टचं ओपिनियन घेणं आवश्यक आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सूचनेखाली पुढील औषधोपचार करणं आवश्यक आहे. जेव्हा ह्या दोन लाईन कन्फर्म येतील, कंट्रोल आणि टेस्ट ह्या दोन्ही गुलाबी लाईन येतील, तेव्हा प्रेग्नन्सी आहे त्या स्त्रीचं अभिनंदन करायचं आहे आणि त्यांना त्यांच्या पुढील औषधोपचाराकरता गायनेकोलॉजिस्टकडे पाठवायचं आहे. धन्यवाद.